नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज सव्वीस मे दुपारचे सव्वा बारा वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा सव्वीस मे आणि सत्तावीस मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने काल पंचवीस मे रोजी बंगालचा उपसागराचा जो पूर्व भाग आहे तसेच मध्य भाग आहे हा व्यापलेला आहे. पुढील दोन दिवसात बंगालचा उपसागराचा जो राहिलेला भाग आहे हा मान्सून व्यापेल. तसेच श्रीलंकेचा राहिलेला जो भाग आहे हा सुद्धा पुढील दोन दिवसात मान्सून व्यापेल. तसेच केरळमध्ये मागील काही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एक जूनच्या आधीच, एक दोन दिवस आधीच तीस मे किंवा एकतीस मे रोजीच मान्सून पोचण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर रेमल चक्रीवादळाबद्दल जर पाहायचं गेलं तर हे वादळ आज रात्री दहा ते बाराच्या दरम्यान पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकण्याचा अंदाज आहे. हे ज्यावेळी धडकेल वादळ या भागात किनारपट्टीवर त्यावेळी वाऱ्याचा वेग हा शंभर किलोमीटर प्रति तास किंवा एकशे दहा किलोमीटर प्रति तासच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तसेच सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर उत्तर प्रदेशपासून असंच मध्य प्रदेश करत विदर्भ करत कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा काल सक्रिय झालेला आहे. याच्यामुळे थोडंफार मराठवाड्यात काल थोड्याफार क्षेत्रासाठी तसेच उत्तर महाराष्ट्रात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस काल झालेला आहे. तसेच तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर उत्तरेकडून येणाऱ्या गरम वाऱ्याचा फ्लोमुळे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात उन्हाची तीव्रता तसेच गरमी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तसेच इकडे दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण विभागात अरबी समुद्रावरून वाऱ्याच्या फ्लोमुळे तापमानात कमी झालेली आहे. या भागात भरपूर प्रमाणात वारंसुद्धा सुटलेलं आहे. ते वारं थंड, थोडंफार रात्रीच्या वेळी थंड असल्यामुळे या भागातील तापमान आणि गरमी पूर्णपणे कमी झालेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सध्या तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुण्याचे काही भाग या भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच सांगलीच्या भागात सुद्धा, सिंधुदुर्गच्या काही भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. इकडे भंडारा, नागपूर, गोंदिया या तीन जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण हे जे ढग सध्या सक्रिय आहेत ते काही पाऊस देणारे नाहीत, त्याच्यामुळे पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सव्वीस मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सत्तावीस मेचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या चार जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील, सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तसेच नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी या तीन जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आजसाठी म्हणजे सव्वीस मेसाठी आहे. उर्वरित नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एका दुसऱ्या गावासाठी राहील. राहिलेले जे सर्व विभाग आहेत, जिल्हे आहेत, सांगली, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, अहमदनगर तसेच अमरावती, अकोला, हिंगोली या पट्ट्यात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच सव्वीस मेसाठी नाही आहे. तर हा झाला आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर सत्तावीस मेचा जर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यातसुद्धा पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजे सत्तावीस मेसाठी नाही आहे. काय बदल वाटला तर उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. तसेच तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर मागाशी सांगितल्याप्रमाणे जो उत्तरेकडून येणाऱ्या गरम वाऱ्याचा फ्लो आहे याच्यामुळे जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच मराठवाड्यात या सर्व पट्ट्यातून तापमान आणि गरमी जास्त प्रमाणात सक्रिय आहे, कारण की उत्तरेकडून येणाऱ्या गरम वाऱ्याचा फ्लो चालू आहे त्याच्यामुळे. तसेच इकडे सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, अहमदनगर, धाराशिव या जिल्ह्यातून काय होतं आहे तर अरबी समुद्रावरून जे वारं सध्या सक्रिय झालेलं आहे याच्यामुळे तापमानात या भागात भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. त्याच्यामुळे या भागात दिवसभर आणि रात्रीच्या वेळी वाऱ्याचा फ्लो चालू आहे, त्याच्यामुळे तापमानात कमी झालेली आहे आणि गरमी जी होती तीसुद्धा या भागातील कमी झालेली आहे. तर आज आणि उद्या सव्वीस मे आणि सत्तावीस मे रोजी राज्यात काही विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. जर स्थानिक ढग निर्माण झाला तर या पट्ट्यातून तसेच हे जे जिल्हे आहेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि विदर्भातील हे जिल्हे या पट्ट्यात जर आज स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उद्या काही विशेष पावसाचा अंदाज कोणत्याच जिल्ह्यातून दिसत नाही आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशीच परिस्थिती राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी उद्यासाठी पावसाचा अंदाज राहील. बाकी विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी राज्यात दिसत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे सव्वीस मेसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, रायगड या चार जिल्ह्यातून मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज ग्रीन अलर्ट या भागातून आजसाठी दिलेला आहे. तसेच अकोला आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यात उष्ण दिवस आणि रात्र गरम राहण्याचा अंदाज आजसाठी म्हणजे सव्वीस मेसाठी आहे. उर्वरित कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता किंवा कोणतेच अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेले नाही आहेत. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.